शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो आपले Dharti Putra या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही प्रमुख बाजार समितीतील मक्काचे बाजारभाव आणि त्याचबरोबर बघणार आहोत सोयाबीन व कापूस शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पण त्यापूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Dharti Putra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. व्हिडिओला लाईक आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सोयाबीन दरात मोठी घसरण. राज्यातील बहुतांश बाजारात सोयाबीन आवक काहीशी सुधारली आहे, तर सोयाबीन दरात मोठी घसरण झाली आहे. सोयाबीन बाजारात प्रति क्विंटल पाचशे ते सातशे रुपयांनी घसरण पाहायला मिळाली. खुल्या बाजारात सोयाबीन खरेदीचे व्यवहार पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान झाली, तर प्रक्रिया प्लांट्सने आज पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान दर काढले. भारत आणि अमेरिकेच्या व्यापार करारात सोयाबीन तेल आयातीवरील शुल्क काढण्यात येणार असल्याचे बाजारावर मानसिक परिणाम झाला. त्यामुळे सोयाबीन दर घसरल्याचे व्यापारी सांगतात. परंतु अमेरिकेतून सोयाबीन तेल आयात वाढण्याची शक्यता कमी आहे. अमेरिका प्रामुख्याने देशांतर्गत इथेनॉल निर्मितीसाठी तेलाचा वापर करतो. त्यामुळे अमेरिकेतून भारतात तेल आयात वाढण्याची शक्यता कमी आहे. ही होती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. आता बघूया कापूस बाजारातील अपडेट. कापसाला व्यापार कराराचा फटका. राज्यातील बाजारात कापसाची आवक कमीच आहे. कापूस बाजारावर व्यापार करार घडामोडीचा दबाव निर्माण झाला आहे. त्यामुळे कापूस दर नरमलेत. राज्यातील प्रमुख बाजारात कापसाला आज दुपारपर्यंत सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये दर मिळाला. सीसीआयची कापूस विक्री सुरू आहे. तसेच सरकारने लांब धाग्याच्या आयातीवरील शुल्क शून्य केले आहे. त्यामुळे कापूस दरात चढ उतार सुरूच होते. रुईचे दर नरमले आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा होती, परंतु अचानक घडलेल्या बाजारातील घटनांनी दर नरमलेत. तसेच अमेरिकेतून कापूस आयात वाढणार अशी चर्चा सुरू आहे. परंतु अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात होण्याची चिन्हे नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये असे अभ्यासक सांगतात. कापूस दरात नरमाई काही आठवडे राहू शकते. तर ही होती सोयाबीन व कापूस बाजारातील अपडेट. पुढे बघूया मका बाजार भाव. बाजार समिती अमरावती कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे औरंगपूर भेंडाळी. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे चोवीस, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे चोवीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे चोवीस रुपये.
पुढील बाजार समिती आहे गंगापूर. कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे वीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. कमीत कमी दर आहे दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे एकतीस, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे त्र्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे त्रेपन्न, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे राहाता. कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे एकोणतीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली मिरज. कमीत कमी दर आहे एक हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मका बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजार समितीतील आहे. स्थानिक बाजारात थोडाफार फरक असू शकतो. आपण स्वतः आपल्या जबाबदारीवर माल विक्रीचा निर्णय घ्यावा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.